आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धुळे जिल्हा परिषद कार्यालयातील पुतळ्याला रंगरंगोटी आणि रिपेअरिंग करावी यासाठी गेल्या 3 ते 4 वर्षापासून धुळे शहरातील समाज कार्यकर्ते सुरेश लोंढे हे डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्त पत्रव्यवहार करतात. कारण स्मारक आणि परिसर स्वच्छता राहावी यासाठी पत्रव्यवहार करतात. परंतु याचे कारण असे आहे की 4 ते 5 वर्षांपूर्वी पुतळ्याचं आणि परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलं आहे, परंतु ते निकृष्ट दर्जाचं झालं होतं. ते काम करताना मटेरियल बरोबर वापरले गेले नाही, याचा परिणाम पुतळ्याच्या चबुतऱ्यावर आणि खाली लावलेल्या फरशीवर झाला आहे. चबुतऱ्याची फरशी आणि खालची फरशी बदलावी लागली आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला गेल्या 4 वर्षापासून कलर मारला नाही. जिल्हा परिषदचे अधिकारी म्हणतात की आमच्याकडे पैसे नाहीत आणि कलर मारला तर पुतळ्याला पोपडी येते, म्हणून कलर मारू नये असे सांगतात. म्हणून जिल्हा परिषदेचे अधिकारी यांच्या विरुद्ध सामाजिक कार्यकर्ते सुरेश लोंढे दिनांक 5 मे 2025 पासून उपोषणास बसले आहेत. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा जिल्हा परिषद कार्यालयामध्ये बसवला गेलेला आहे. त्यानिमित्ताने मी दरवर्षी त्या पुतळ्याला कलरिंग आणि रिपेरिंग आणि सुशोभीकरण व्हावं यासाठी अनेक वर्षापासून मी पत्रव्यवहार करतो आणि त्या पद्धतीने काम करून घेतो. परंतु गेल्या 3-4 वर्षापासून पुतळ्याचं सुशोभीकरण झाल्यानंतर ज्या पुतळ्याला कलर मारला गेला पाहिजे होता बाबासाहेबांना, तो कलर मारण्यात येत नाही. गेल्या 3-4 वर्षापासून लगातार दर 14 एप्रिलला मी पेपर बातमीही देतो आणि त्यांना पत्रही देतो सीओ साहेबांना. परंतु डेप्युटी सीओ आपले इंजिनियर आहेत ते म्हणतात की पुतळ्याला कलर देण्यासाठी आमच्याकडे पैसे नाहीत आणि जरी कलरच दिला तर कलर पोपड्या धरतो उन्हाचं आणि म्हणून कलर मारता येणार नाही. चांगला आहे, अजून जरी 7-8 वर्ष कलर मारला नाही पुतळ्याला तरी चांगला राहील बुवा, मग तुम्ही कशाला घाई करतात? म्हणून त्यांच्या या बोलण्याच्या विरुद्ध आणि त्यांनी घेतलेला पावित्र्याच्या विरुद्ध मी जिल्हा परिषदच्या सीओ असेल किंवा जे वरिष्ठ कोणी ते अधिकारी असतील त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या यांच्यावर निगराणी करा, त्यांच्या विरुद्ध इथं मी आज पहिला दिवस आहे बेमुदत चक्री उपोषणाला बसलो आहे इथं आणि त्यांचा निषेध करतो. जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सुशोभीकरण आणि चांगल्या पद्धतीने होत नाही तोपर्यंत हे उपोषण चालू राहील. याची दखल प्रशासनाने आणि सीओ साहेबांनी घ्यावी अशी मी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.